नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मग बघा, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, कॉटन मार्केट रेट टुडे. आजचा कापूस बाजारभाव महाराष्ट्रातील का आहे? मानवत असेल, तसेच पारशिवनी असेल, काटोल असेल, भद्रावती असेल, या सर्व ठिकाणचा आजचा आपण कापूस बाजारभाव बघणार आहोत. महाराष्ट्रात सरासरी कापूस बाजारभाव गेल्या काही दिवसापासून खाली चाललेला होता, परंतु आता कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे आणि कापूस बाजारभाव आता वाढीकडे चाललेला आहे. आठ हजार, आठ हजार शंभर, आठ हजार दोनशे अमरावती असेल, उमरेड असेल, सावनेर असेल, पारशिवनी असेल, भद्रावती असेल, काटोल असेल, समुद्रपूर असेल, या सर्व ठिकाणच्या कापूस बाजारामध्ये आता वाढीला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील कापसाचे लेटेस्ट अपडेटेड रेट आपण आज जाणून घेऊया. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये आठ हजार शंभर, आठ हजार दोनशे, आठ हजार तीनशेचा आकडा गेल्या काही दिवसामध्ये पार झालेला आहे. सरासरी बाजारभाव स महाराष्ट्रातील आजचा एकूण बाजारभाव सावनेर चौदाशे क्विंटल आवक आलेली आहे, सात हजार पाचशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रातील सावनेर या शहरामध्ये सरासरी दर बघितला पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये सावनेर या ठिकाणी. त्यानंतर हिंगणघाट एक्केचाळीसशे क्विंटल आवक आली आहे, सात हजार चारशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये चौऱ्याहत्तर ते ऐंशी रुपयाचा बाजारभाव हिंगणघाट शहरात आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे मानवत एकोणावीसशे वीस क्विंटल आवक आली आहे, सात हजार आठशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. मानवत या शहरामध्ये अठ्ठ्याहत्तर ते एक्क्याऐंशी रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहराचा विचार जर करता उमरेड तीनशे पंचवीस क्विंटल आवक आली आहे, सात हजार दोनशे ते सात हजार सातशे रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर बहात्तर ते सत्याहत्तर रुपये उमरेड या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. उमरेडमध्ये महाराष्ट्रातील सर्वात चांगला बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील अमरावती या शहरामध्ये टॉप बाजारभाव आजचा मिळाला आहे. सर्वाधिक रेट आहे अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी रुपये, म्हणजे सात हजार आठशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अमरावती शहरामध्ये आजचा कापूस बाजारभाव सर्वाधिक आहे आठ हजार दोनशे रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा आपण आज लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेऊया. चला बघूया, महाराष्ट्रामध्ये मानवत या ठिकाणी आठ हजार पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव आपण पावती दाखवलेली आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं असतं तुम्ही बाजारभाव खरे सांगता का, तर बघा पावतीद्वारे आपण ॲक्युरेट बाजारभाव सांगितला आहे. अमरावती आठ हजार दोनशे, उमरेड सात हजार सातशे, मानवत आठ हजार शंभर, काटोल सात हजार सहाशे, हिंगणघाट आठ हजार. हिंगणघाट आणि मानवत या ठिकाणी चांगली आवक पाहायला मिळते. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट सरासरी बाजारभाव जाणून घेऊया. सावनेर सात चारशे, उमरेड सात हजार आठशे, किल्ले थारूळ सा सहा हजार सात हजार सातशे, काटोल सात हजार सहाशे, मोडळ सात हजार सहाशे पन्नास, भिवापूर सात हजार सातशे, हिंगणघाट आठ हजार. हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजाराचा व्हिडिओ. आपल्याला कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.